आसमंत उजळून टाकणारे भगवे ध्वज, ढोलताशांचा गगनभेदी निनाद आणि मर्दानी खेळ सादर करणाऱ्या मावळ्यांची चित्तथरारक प्रात्यक्षिके आणि त्याला शिवगीत सादर करते अवधूत गांधी यांच्या मावळी सुरांची साथ, शिवशंभू भक्तांची अफाट गर्दी आणि साक्षात वरुण राजाचा जलाभिषेक असा ना भूतो ना भविष्यती अनुभव हजारो शिवशंभूप्रेमी यांनी घेतला. निमित्त होते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे जगातील सर्वात उंच शिल्प आणि शंभू सृष्टीला ढोल ताशांची रोमहर्षक ऐतिहासिक मानवंदनेचे. स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषणला ऐतिहासिक मानवंदना सोहळ्याचे आयोजन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शन केंद्र मोशी येथे करण्यात आले होते. या निमित्ताने हजारो शिवशंभू भक्तांनी या ठिकाणी तुफान गर्दी केली. आमदार महेश लांडगे यांनी अत्यंत आक्रमक भाषण यावेळी केले. यापुढील काळात माता भगिनींवर कोणत्याही प्रकारचा अन्याय झाला तर पोलिसांपर्यंत जायचीही गरज लागणार नाही. महेश लांडगे आणि त्यांचे सहकारी अशा नराधमांचा चौरंग्या केल्याशिवाय राहणार नाही, असे आक्रमक भाषण हिंदू भूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष आमदार महेश लांडगे यांनी केले.